डिंगोरे उदापूर मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये भारतीय जनता पक्षाने चांगलंच वातावरण तयार केलेलं आहे. केवळ वातावरणच नाही तर उमेदवाराचा प्रवास विजयाच्या दिशेने सुरू आहे. या गेल्या 8-15 दिवसामध्ये प्रचाराचं नियोजन कसं राहिलं, मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय, आपण जरा जाणून घेऊया. कुमकर साहेब, काय सांगाल, तुमच्या डिंगोरे उदापूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना प्रतिसाद कसा मिळतो?
जय श्रीराम. प्रथमतः एवढंच सांगू इच्छितो का आज जो आम्ही काय 15 दिवसाचा जो प्रवास करतो आहे प्रचाराच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं आम्ही अहोरात्र गटामध्ये होतोच, पण प्रचाराच्या निमित्तानं आज आमचा उमेदवार स्नेहलताई पंडित मेमाने जरी आर्थिकदृष्ट्या गरीब असले तरी पण सर्व लोकांनी आम्हाला इतकी प्रचंड प्रमाणामध्ये साथ दिलेली आहे आणि अगदी उत्सवाच्या वातावरणामध्ये त्यांनी आमचं स्वागत केलेलं आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे का स्नेहलताई 100% निवडून येतील. दुसरं महत्त्वाचं तर इतकं लोकांचं सहकार्य, कामे जिथं जाईल तिथं चहा नाश्त्याची, पाण्याची, जेवणाची व्यवस्थासुद्धा आपल्या समाजाने, लोकांनी आमच्यासाठी केलेली आहे. एवढं सहकार्य मोलाचं. काही काही ठिकाणी आम्हाला थोडा फंड निधी निवडणुकीसाठी किंवा आम्हाला जो काही खर्च करण्यासाठी जो थोडाफार निधी काही काही ठिकाणी तो निधीसुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे.
ताई, काय कोणाची हवा डिंगोरे मतदारसंघात? कोणाची हवा? कोणाची हवा?
स्नेहलताई मेमाने.
ताई, तुम्ही कोणाचा प्रचार करता?
कमळाचा.
अच्छा, कमळाचा. ताई, तुम्ही?
कमळाचा.
काय का स्नेहलताईंचीच हवा कशामुळे आहे?
परिस्थिती गरीब आहे आमची, परिस्थिती गरीब आहे, उमेदवार गरीब आहे आणि गरीबच लोक गरिबाच्या पाठीमागे राहिलेत.
गरीब पण अभ्यासू आहे.
अभ्यासू आहे, त्यासाठी ना आम्ही कमळच फुलवणार आहे.
कमळ फुलवणार. ताई, कोणाची हवा?
स्नेहलताई मेमानेची हवा आहे.
भाऊ, काय सांगाल, आता मतदारसंघामध्ये प्रतिसाद चांगला मिळतोय, उमेदवार गरीब असल्यामुळे लोकांनी वर्गणी काढून तुम्हाला निधी दिलेला आहे, कसं पाहता?
मी प्रथमतः सर्व मायबाप जनतेला धन्यवाद देतो. आपण वाणी साहेब जाणता की 2012पासून मी या ठिकाणी राजकारणामध्ये आहे आणि आदरणीय आशाताईंचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे. या ठिकाणी मी जेव्हापासून पंचायत समिती सदस्य होतो, या ठिकाणी जेव्हा पंचायत समिती सदस्य झालो तेव्हासुद्धा मला ताईंनी सांगितलं होतं, तुझ्याकडे जरी पैसे नसतील परंतु तू खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत पोच, प्रत्येकाच्या घरापर्यंत जा आणि खऱ्या अर्थाने त्यांचे आशीर्वाद घे आणि तू त्यांच्याकडे खऱ्या अर्थानं मतदान माग. तेव्हापासून तर आतापर्यंत खऱ्या अर्थाने मी लोकांची सेवा करतो आहे.
या ठिकाणी आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की जेव्हापासून जिल्हा परिषदचं आरक्षण जाहीर झालं तेव्हापासून खऱ्या अर्थानं आम्ही मतदारसंघामध्ये तर फिरत आहोतच, परंतु इथून पाठीमागंसुद्धा या ठिकाणी फिरत आहोत. लोकांच्या अडीअडचणीला, प्रत्येकाच्या सुखात दुःखात या ठिकाणी आम्ही जात असतो. या ठिकाणी मतदारसंघामध्ये आता प्रचाराला फिरत असताना मला जनतेचा एक आभार यासाठी मानावं वाटतं की खऱ्या अर्थानं लोक म्हणतात की निवडणुकीसाठी पैसा लागतो, परंतु वाणी साहेब मी या ठिकाणी फिरत असताना कधीही कोणत्या लोकांनी माझ्याकडे पैशाची अपेक्षा केली नाही. एक साधी व्यक्ती या ठिकाणी स्नेहल मेमाने आहे, तिच्या पती हा पंडित मेमाने असल्यामुळं एक गरीब आहे, परंतु गरीब जरी असला तरी सर्वसामान्य माणसाचं काम करणारं हा व्यक्ती आहे. आणि या ठिकाणी माझ्या गावातील असतील, या ठिकाणी शंकरांना असतील, या ठिकाणी तांबळेसर असतील, या ठिकाणी तांबळे, प्रत्येक गावातील खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझ्यासाठी मदत करणारे माणसं या ठिकाणी आहेत. मला या ठिकाणी त्यांचा आभार या ठिकाणी मानावं असं वाटतं की खरं तर सकाळपासून ते स्वतःची गाडी घेऊन निघतात. या ठिकाणी माझ्याकडून डिझेलची, पेट्रोलची कशा प्रकारची अपेक्षा करत नाही, ते स्वतः फिरतात. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी कुठं गेलो, या ठिकाणी जर एखादी पूजा असेल तर कार्यकर्ते म्हणतात या ठिकाणी आपला उमेदवार गरीब आहे, इथं जेवून घेऊ. आणि त्या ठिकाणी तिथून पुढे आम्ही या ठिकाणी प्रचार चालू करतोय. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की जिल्हा परिषदची निवडणूक लागली आणि खऱ्या अर्थानं फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की खऱ्या अर्थानं जी व्यक्ती माझ्यासोबत होती, मी माझ्या मोठ्या भावाप्रमाणे त्यांना मानत होतो आणि आजही मानतो, परंतु जो दगाफटका माझ्या भोवती झाला, खऱ्या अर्थानं आजही त्या वेदना माझ्या मनामध्ये आहेत. या ठिकाणी मला ताईंनी सांगितलं की तुला काय करायचं
मित्र सोडून गेल्याचं दुःख का गद्दारी केल्याचं दुःख?
आणि माझा मोठा भाऊ मला सोडून गेल्याचं दुःख मला आहे.
विश्वासघात केला?
विश्वासघात नाही का, मोठ्या भावाने मला सोडून गेले. जेव्हा मोठा भाऊ आपल्याला सोडून जातो त्याचं दुःख
स्वार्थासाठी सोडून गेला
असं मी म्हणणार नाही, त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पण गेला असेल, परंतु लहान भावाला मोठा भाऊ सोडतो का वाणी साहेब?
एकटं पाडलं तुम्हाला?
आता तर मला जरी एकटं पाडलं असेल, या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व सामान्य जनता या ठिकाणी सर्वांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतलेली आहे आणि सर्वजण खऱ्या अर्थानं माझ्या पाठीमागं खंबीरपणे आहे. परंतु जेव्हापासून आरक्षण जाहीर झाला त्यापासून महेंद्र शेठ सांगायचे की आपल्या जिल्हा परिषदेचे उमेदवार पंडित मेमाने, पंडित मेमाने. नंतर महिला आरक्षण आले तेव्हा ते सांगायचे की आपल्या उमेदवार स्नेहल मेमाने जरी गरीब असले परंतु सर्वसामान्य लोकांमध्ये जाणारे व्यक्ती आहे आणि त्यांच्या पाठीमाग खऱ्या अर्थानं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. परंतु ते मला जेव्हा या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत मला म्हणत होते, ताईंनासुद्धा म्हणले मी एक वेळेस घरी बसेल परंतु पक्ष सोडून जाणार नाही. परंतु जेव्हा रात्री 12:30 वाजता या ठिकाणी मला एकाने फोटो टाकला की त्यांचा खऱ्या अर्थाने शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, ते रात्र असेल आणि दुसरा दिवससुद्धा वाणीसाहेब मी घराच्या बाहेर निघालो नाही. कारण मला असं कधी वाटलं नाही, कारण मी माझ्या राजकारणामध्ये कधी कोणाशी गद्दारी, कोणाशी वाईट विचार कधी केला नाही. परंतु मला असं वाटलं पण नाही की महेंद्र शेठ माझ्याबद्दल मला सोडून जातील असं मला वाटलं नाही.
त्यांनी दगा दिला म्हणून तुमच्या डोळ्यातून अश्रू दिसतात.
आता वाणीसाहेब हे अश्रू तुम्ही समजून घ्या, कारण ज्या वेदनात मला आठवते की मला तर दुःख झालंच, परंतु मी जेव्हा ताईंपुढं गेलो, ताईंना जेव्हा ही गोष्ट कळाली, ताईसुद्धा माझ्या पुढं रडल्या की मी तुम्हाला दोघांना मुलाप्रमाणे या ठिकाणी वागवलं, सगळं झालं, जी काही गोष्ट होती ती मला सांगायला पाहिजे होती. आणि त्याच्यावर खऱ्या अर्थानं आपण विचार केला असता या ठिकाणी जेव्हा ती मुलाखत आली आणि खऱ्या अर्थानं एक वेदना माझ्या मनामध्ये अतिशय दुःख या ठिकाणी झालं. आणि नंतर 5-6 दिवसांनी माझी मुलगी म्हणाली, पप्पा या ठिकाणी साईदादाचे पप्पा नेहमी तुमच्यासोबत असायचे, परंतु ते आता दिसत नाही, त्यांच्या गळ्यामध्ये या ठिकाणी धनुष्यबाण दिसतो आणि खऱ्या अर्थानं ते तर नेहमी कमळ या ठिकाणी घालायचे. म्हणला वेदू, या ठिकाणी साईदादाचे वडील हे दुसऱ्या घरामध्ये गेलेले आहेत आणि आपलं घर हे दुसरं आहे, आपलं घर हे छोटं आहे, आपलं घर हे छोटं आहे आणि छोट्या घरामध्ये जास्त माणसं या ठिकाणी त्यांना कदाचित आपली अडचण झाली असेल, त्यामुळे खऱ्या अर्थाने ते आपल्यातून या ठिकाणी दुसऱ्या पक्षामध्ये गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं संपूर्ण माझी मिसेससुद्धा या ठिकाणी तिला वाईट वाटलं की तुम्ही दोघं एवढे मित्र भावाप्रमाणे एकत्र वागता, उठता, बसता आणि शेवटच्या क्षणाला जर असं धोका होतो तर मी म्हणलं आपण काय करायचं, थांबून घ्यायचं का काय करायचं. खऱ्या अर्थानं तिचासुद्धा मला एक अभिमान वाटतो का ती म्हणली आपण पहिल्यापासून लढायची तयारी केली,
आता रडायचं नाही तर लढायचं.
आता लढायचं. आणि खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी लढायला सुरुवात केली. या ठिकाणी माझे मायबाप जनतेला एक विनंती आहे की आतापर्यंत खऱ्या अर्थानं तुम्ही खूप मोठं सहकार्य या ठिकाणी केले. आपण सर्वजण या ठिकाणी येत्या 7 तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून स्नेहल पंडित मेमाणेला भरघोस मतांनी विजयी करा. या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं बघता का ही लोकशाही मार्गाने खऱ्या अर्थानं निवडणूक या ठिकाणी चालू आहे.
या ठिकाणी माझ्या सर्व मायबाप जनतेला विनंती आहे की आपण सर्वांनी दाखवून दिलं पाहिजे की जनता ही पैशाच्या पाठीमागं नाही, तर एक काम करणाऱ्या सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीमागं आणि गरिबाच्या पाठीमागं आहे. म्हणून ही जनता माझ्या पत्नीच्या पाठीमागं उभी राहून तिला भरघोस मताने विजयी करेल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आहे.
आता तुमच्या मतदारसंघामध्ये एका सरकारी जागेवर पर्यटन उभं केलं, पर्यटन केंद्र सुरू केलं, अशी दबक्या आवाजाने चर्चा होते.
असं माझ्या पण कानावर आलं आहे, पण आता ते माहिती घ्यावं लागेल.
ताई, कसा प्रतिसाद?
चांगला प्रतिसाद आहे.
आता पतिराज सगळी माहिती सांगत असताना आपल्या मोठ्या भावासारखे असलेले सहकारी सोडून गेले, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले.
येणारच असतो. 15 वर्ष एकत्र आले होते ना ते, कारण शेवटपर्यंत जाणार नव्हते ते. मग संध्याकाळचा त्यांनी प्रवेश केला.
काय दुःख?
भरपूर दुःख आहे.
काय तुमचं नंतर काही बोलणं वगैरे झालं?
नाही.
ताई, काय मतदारसंघात काय परिस्थिती?
सध्या मतदारसंघामध्ये स्नेहलताईंचे आता मी त्यांच्या संघ हिंडते, बरेच दिवस झाले, 15 दिवस झाले मी त्यांच्यासोबत आहे. आणि माझ्या लग्नाला जवळजवळ 15 वर्ष पूर्ण होती ना अजून 5 दिवसांनी, तर 15 वर्ष झाली मी ताईची इथं बघते. आज एवढ्या वर्ष ताई ही वाघीणच आहे आणि यानंतरही वाघीणच राहणार. आणि हे कमळ जे आहे ते आज आम्ही फुलवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मांदरणे गावाच्या वतीनं पूर्णपणे सपोर्ट आहे आम्हाला. मी स्वतः स्नेहलताईंच्या मागे आज 15 दिवस माझे सगळं तुम्हालाच नव्याने सांगायची गरज नाही का माझा काय व्यवसाय, तो व्यवसाय सोडून आज मी त्यांच्या मागे सकाळी 8-9 वाजले का त्यांच्यासोबत असे, संध्याकाळी 10 वाजतात जायला मला किंवा 11 वाजतात. पण पैशाची अपेक्षा जर तसं पाहायला गेलं ना, कोणीच मागत नाही, पैसे नाही मागते काय नाही. आम्ही आज इकडं वरती बऱ्याचशा ठिकाणी अशा गेलो का तिथं मी आजपर्यंत 15 वर्षात कधीच गेले नव्हते, पण त्या ठिकाणी आज ताईचं नाव घेतलं जाते. म्हणजे का तुम्ही येऊन आम्हाला विचारतात का जसं काय बुवा गाडीतून उतरून तुम्ही विचारपूस करतात बुवा कशाची कमतरता आहे तुम्हाला, आमच्यासाठी लोक वेळ काढून बसलेले होते शेतातून येऊन का जसं काय बुवा तुम्ही आले तिथपर्यंत, आजपर्यंत आमच्यापर्यंत इथं कुणी आलं नाही. आणि मी मेमाने साहेबांना आत्ता बघितलं का जसं काय बुवा यांचं एवढं इथपर्यंत काम आहे, तिकडं दर्यादेवी तिकडं त्यांच्याकडे बरेचसे कामं झालेली आहेत त्यांची. म्हणजे मला ह्या गोष्टीचं नव्हतं माहिती विषय काही, पण बुवा माझी अपेक्षा आहे का बुवा ताईनंतर स्नेहल ताई का होईना पण यायला पाहिजे, काहीतरी महिलाच बदल घडू शकतात, नाहीतर तसं काहीच होऊ शकत नाहीये. कारण की काय झालंय, सगळी सत्ता जेंट्स लोकांच्या हातात गेल्यामुळे का महिलांना कोणी प्राधान्य देत नाही. आणि आता काय झालं, महिला पुढे यायला लागल्या का मग त्यांना काहीतरी वेगळंच कारण देऊन बसच काही मागं ढकलण्यात येते. तसं नाही व्हायला पाहिजे ना, असं माझं म्हणणं आहे का बदल त्याच घडू शकतात ती. आणि ताईंमागं आम्ही कायम जोपर्यंत ताई आहे तोपर्यंत आम्ही खंबीर त्यांच्या मागे ही अस्मिता अशा ताईंमागं कायम उभी राहणार आहे, हे माझं ठाम मत आहे.
तर स्नेहलताई विजय होणार याची खात्री?
हा 100% होणार.
ताई, काय कोणाची हवा?
स्नेहलताईंची.
कोणाची हवा?
स्नेहलताईंची हवा.
ताई, तुमचं कुठलं गाव?
खिरेश्वर.
खिरेश्वरला काय परिस्थिती?
कमळ आहे.
कमळ फुलणार. भाऊ, काय परिस्थिती?
सगळीकडे एक भाजपची चर्चा आहे, कारण का जे बाकीचे उमेदवार आहेत ते सगळे पैसेवाले आहेत. आता काही सरकारी जॉबला शिक्षक आहेत, ते काम इतर भागात करू शकत नाही. आता वर दाभाडेबाई दिलेत, दाभाडेबाई खाली इकडे फिरू शकत नाही. आता आम्ही स्वतः ठाकूर वस्तीत राहतोय, इथून मागे आत्तापर्यंत आमच्या घरी जायला रस्ता झाला नाही आहे. आत्तापर्यंत इथून मागे जे सदस्य होते ते अजूनपर्यंत आमच्या गावात आले नाहीत, तर त्यामुळे आता सगळेजण स्नेहलताईच्या मागे.
काय मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती राहील?
वाणी साहेब नमस्कार. मतदारसंघामध्ये म्हणजे इलेक्शन
नाही, या तुमच्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं पंडित भाऊंचा मित्र त्यांना सोडून गेला, त्याच्यानंतर काय परिस्थिती राहिली?
वाणी साहेब, हा मतदारसंघ सोडून गेला हे मला 6 महिन्यापूर्वीच माहीत होतं. मी गणेश भाऊंच्या कानावर घातलं होतं, संतोष भाऊ खंडाळे यांच्या कानावर घातलं होतं, अनेक कार्यकर्त्यांच्या कानावर घातलं होतं. पण ताईंचा विश्वास हा महेंद्र भाऊंवर होता आणि आम्हाला पण वाटलं असं लोक काही चर्चा करतात, पण हे 100% मला जाणीव होतं. मी तो फोटो पाहिला होता, मला चार जणांनी सांगितलं होतं ही इतिहास घडणार आहे. परंतु आम्ही एकच ठरवलं, जुन्नर तालुक्यामध्ये आशाताई जोपर्यंत आहे आणि आशाताईचे कार्यकर्ते जोपर्यंत आहे, त्या ठिकाणी गणेश भाऊ असतील, संतोष नाना असतील, आम्हाला कायम त्यांचं मार्गदर्शन आहे. आज वाणी साहेब रात्रीचे 12 जरी फोन केला तर सगळ्यांच्या लबाडे आहेत, पण आशाताईला फोन करा, नानांना फोन करा, गणेश भाऊंना फोन करा. तुम्हाला माहिती आहे पुण्यासारख्या ठिकाणी आशाताईंनी सर्वसामान्य या तालुक्याच्या पोरांना न्याय दिलेला आहे. अनेक ठिकाणी आम्ही गेलो, आम्हाला कुठं न्याय भेटला नाही. पण डिंगोरे पिंपळगाव जिल्हा परिषद गटाची निवडणूक अंतिम टप्प्यात लागली आणि आम्हाला माहीत होतं हा झटका होणार आहे, परंतु ताईंना आम्ही कानावर घातलं. उमेदवारीचं सगळ्यांचं बाकी बरेच इच्छुक होते, पण इच्छुक असताना ताईंचा विश्वास हा महेंद्र भाऊंवर होता. म्हणले गेले तो 3 ते 4 वर्षापासून हे जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार डिक्लेअर होते, कारण बाकी कुणाची चर्चा नव्हती त्यावेळेस या दोघांची चर्चा होती आणि दोघांचं वातावरण पण क्लिअर होतं. आता काय आलं कुठं, कोणाला काय झालं, कसं झालं हे मला माहीत नाही. आता कोण म्हणतं कमळ चालत नाही, का चालत नाही? राज्यात केंद्रात आहे, राज्यात आहे, आता पुणे जिल्ह्यात काय चालत नाही? 29 पैकी 21 महानगरपालिका महापौर भाजपचाच आहे. बरं, घड्याळ कोणच्या बरोबर आहे?
पिंपरीत आहे, पुण्यात आहे.
आता ते सगळं माहिती आहे. मग इथं काय माशी शिंकली कोणी, 2-3 जणांनी काहीतरी बिरू टाकलं आणि याच्यात काहीतरी बदल करायचं आलं. आता इथं म्हणले घड्याळ कमळ चालत नाही, घड्याळ कमळाबरोबर खालीच आहे ना, त्याच्या खाली धनुष्यबाणच आहे ना, मग कमळ का चालत नाही? बरं, हे म्हणले आम्ही असं विकास कामं करू, ते तसे करू. अहो पण सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे, निधी देणार कोण? केंद्रात आहे मोदीजी, राज्यात आहे देवेंद्रजी. तिथून सूत्र हल्ल्याशिवाय इकडे काय हलणार आहे का? नाही हलणार. मग इथं चाललंय का हे काय कळत नाही. पण इथं मोठ्या अफवा चालल्यात. जिथं असं कंत गाव नाही तिथं आशाताईचं काम नाही, आहे का नाही? जिथं विषय गंभीर तिथं आशाताई गंभीर आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवलं, मोठभर मावळे असू द्या, मोठभर माती घेऊन स्वराज्य स्थापन करण्याची क्षमता ज्याच्यामध्ये असेल तो कधी कोणाच्या बापाला घाबरत नाही. छत्रपतींचा तालुका आहे, शिवजन्मभूमी आहे, त्यामुळं कमळ असू नाही तर कमळ असू, फुलणार म्हणजे फुलणार. कारण आता पंडित भाऊ एकटे पडले, पंडित भाऊच्या डोळ्यात पाणी आलं. पंडित भाऊला म्हणलं घाबरू नका, पंडित भाऊला म्हणलं पुण्यावरून आलो, आपण सगळी आता मिटिंग घेऊ. आता काय काय छुपे कार्यकर्ते ते म्हणतात काय अडचण नाही, आम्ही तुमच्याच बरोबर आहे. काय म्हणतात इकडे गेलं का आता एका गटात राहायचं आहे. आता जर सुरुवात जर तशी केली, आता थोडे हे तो झाकी हे वातुरणा बी बाकी, एवढे इलेक्शन होऊ द्या, एक गेला तर 100 उभे करतो आम्ही, एवढी तयारी पण आहे. आणि 100चे 200, 200चे 400, 400चे 500 तयार करायची क्षमता आमच्यामध्ये आहे. परंतु काय झालं, आपल्या पुढे काही मोठे म्हणजे वरिष्ठ होते ते आणि आपल्या पुढे काही काम करत होते, म्हणून आम्ही थोडं शांत होतो. काय होतं, मोठ्या भावाने पुढे उडी मारल्या, बारक्याने थोडं मागं थांबलं पाहिजे. मग बारका कुठं साईडला गेला, मग आपण सुरुवात करू ना म्हणलं. आणि आता सुरुवात झाली. आता बरेच जणांचे गणेश भाऊला माहिती आहे, आमच्या मिटिंगा बंद झाल्यात. आता लोक काय म्हणतात, आता वरून सगळं हल्ले, यंत्रणा हल्ली, सगळी काही BJPच लागली, मग तालुक्यात का नाही, सगळ्यांना माहीत झाले कोण काय याडं नाही, यांनी काय सांगितलं ना, कांबळा चालत नाही, काय चालत नाही. आता हे जिल्हा परिषद सदस्य यांना म्हणावं लावा बरं कलेक्टरला फोन. आता त्या दिवशी आम्ही साबरवाडीत गेलो. साबरवाडीमध्ये गेल्यानंतर त्यांचा प्रश्न होता का जवळजवळ आम्हाला घरकुलांचा प्रश्न, घरकुल देतच नाही, पण आम्हाला जागाच नाही ठाकर समाजाला. त्या ठिकाणी पंडित भाऊंनी जागेवर फोन लावला घोडेगाव प्रकल्पाला आणि त्या ठिकाणी त्यांची माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर ताईंना फोन लाईनवर घेऊन तो विषय त्यांनी सांगितलं, एवढं इलेक्शन झाल्यानंतर तुमचं पत्र द्या, आपण तो विषय क्लिअर करू. मग जर अशी कामं जर होत असेल, त्याच्यानंतर तो आंबेदार आहे, आंबेदारा तो 3 वर्ष विषय मार्गी म्हणजे 3 पिढ्यांचा विषय होता, तिथं अशाने तो विषय मार्ग लावला. ताई आल्या, नाना आले, पंडित भाऊ असेल, गणेश भाऊ असेल, सगळ्यांनी ते बसून जो विषय जरी संपणार नव्हता तो विषय संपवला. ते लोक म्हणले काळजी करू नका, इथं कोणी येऊ द्या, पण आम्ही काय करणार आहे, खाणार पिणार सगळ्यांचं आणि मतदान दिवशी कमळाचंच बटन दाबणार आहे. म्हणलं मग काय काळजीच करायची नाही. आता प्रत्येक गावात जाईन ना, हे म्हणते आता काय झाले, आपला उमेदवार गरीब आहे, तुम्ही काय करा, तुम्ही शांत राहा. म्हणलं काय झालं, अहो म्हणले यांच्या माले यांचं घेऊ द्या ना, आम्ही ठरवले या कोणचं दाबू पण या कमळाचंच दाबू. म्हणलं मग काय अडचण नाही, मग हिंडायचीच काय गरज आहे. मग अशा भावना लोकांच्या मनात आहे. त्यामुळं काय होतंय, आता कुणी कोणाला बोलत नाही. आता आम्ही म्हणलं बघ लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, जनता हे जनार्दन आहे, पण जिथं जाईन तिथं ते काय म्हणते माहिती का, एक बटन आहे ना, आम्ही सगळ्यांनी ठरवलं कमळाचं दाबायचं. मग त्यामुळे आम्ही काय गंभीर काय घेत नाही आणि खुशी खुशी आहे सगळे, वातावरण एकदम आनंदात आहे. शेंडी तुटू का पारंबी तुटू, आणि खर्च कमी आहे ना.
पंडित मेमाणे यांची दगाफटका झाला, दगाबाजी झाली.
100% म्हणजे असं म्हणतात ना वाणी साहेब, दोघं भावाप्रमाणे होते. हे भावाप्रमाणे असताना यांच्यात काय झालं, हे कसं झालं, आदल्या रात्रीला काय झालं गडबड माहीत नाही. आता ताईंनी 100% धोका झाला नाही, मग धोका नाही मग काही हे काय आनंदी आनंद आहे.
दगा झाला की नाही झाला? काय कोणाची हवा?
हवा कमळाचीच आहे.
हो, कोणाची हवा?
हवा कमळाचीच.
विजय कमळाचाच.
शक्य.
दादा, काय परिस्थिती?
विजय कमळाचाच लागणार.
काय परिस्थिती?
मिलिटरी माझ्यासमोर आहे, मी खोटं बोलणार नाही. आणि मी रोज खोरं घेऊन जातो, चिखल काढितो, त्याची कमळाची उभं होते.
बस, मला जास्त बोलायचं नाही.
काय सर, तुम्ही काय सांगाल, काय परिस्थिती मतदारसंघामध्ये?
मतदारसंघामध्ये परिस्थिती खूप छान आहे. पंडित भाऊंना आणि स्नेहलताई मेमाने या उभय दाम्पत्याच्या बाबतीमध्ये लोक अतिशय सकारात्मक आहे. म्हणजे आज आम्ही गेल्यानंतर खऱ्या अर्थाने पंडित भाऊंच्या कामाची पावती आम्हाला पाहायला मिळते की कित्येक लोक अशी गावात त्यांच्या गेलो की वाट पाहत असतात आणि आम्हाला पंडित भाऊंना घरीच न्यायचं. आम्ही 2 दिवसापूर्वी एका गावात गेलो, 50-60 लोकं होती, पण ते दादा म्हटलं नाही भाऊ, पंडित भाऊला घरी नेणार आणि त्यांचे मिसेस म्हटले आम्ही सगळ्या लोकांना चहाच करणार, नाहीतर जेवण करून जा. म्हटलं का बरं? अहो म्हटले पंडित भाऊंनी 5 वर्षापूर्वी आमचं इतकं आडलेलं महत्त्वाचं काम जे आहे ते मार्गी लावलं. असे अनेक अनुभव येतात. म्हणजे खऱ्या अर्थाने एक 5 वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून काम करत असताना त्यांनी ज्या कामाचं काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती आज त्यांना मिळणार आहे. निश्चितच काही म्हणजे की कधी पंडित भाऊंनी कुणाकडूनही 5 नवे पैशाची अपेक्षा केली नाही आणि एकदम तळागाळातला आणि सर्वसामान्य कार्यकर्ता. आणि मी तर म्हणतो अजून मोटरसायकल पण आमच्या माणसाने घेतली नाही. म्हणजे असं एक सामान्य माणूस एक जर खऱ्या अर्थाने या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करणारे आणि त्यांच्या पाठीशी खऱ्या अर्थाने आशाताईंचे आशीर्वाद आहेत, केंद्रामध्ये नरेंद्रजी आहेत, राज्यात देवेंद्रजी आहेत, कोणत्याही कामाची अडचण येणार नाही. आणि सगळे सहकारी जे आहेत, तरुण मित्र वगैरे अनेक सहभागी झाले. कित्येक दिवस आम्ही ज्यांना कधी पाहिलंच नव्हतं कुठं, आज ते सहकारी आमच्याबरोबर फिरतायत. का तर पंडित भाऊंच्या मिसेसला स्नेहलताई मेमाने यांना आम्हाला जिल्हा परिषद सदस्य करायचे. अतिशय चांगलं वातावरण, कुठं गेलं तरी अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आणि निश्चितच आज तरी पारडं जे आहे ते पारडं स्नेहलताई मेमाने यांच्या बाजूने झुकलेलं आहे, हा विश्वास मी तुम्हाला देतो. आणि निश्चितच येत्या 9 तारखेला तुम्हाला कळेल की या ठिकाणी कमळाचा झेंडा लागलेला आहे, हे तुम्हाला पाहायला मिळेल. माने साहेब,
सर, काही जण म्हणतात का काही लोक असे रोजाने येतात.
डिंगोरे उदापूर गटामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी प्रतिसाद पाहायला मिळतोय आपल्याला पंडित मेमाने यांना आणि स्नेहल मेमाने यांना, त्यांचे सहकारी सोडून गेल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर दुःख पाहायला मिळते, परंतु मतदार आमच्या सोबत आहे, त्यामुळे विजय आमचाच होईल. मतदारांना निवडून अल द्यायचं का बल द्यायचं अधिकार तुमचा आहे, परंतु कोणाच्याही दादागिरीला, दहशतीला, कोणाच्याही आर्थिक प्रलोभनाला बळी पडू नका. जो कामाचा आहे, तुमच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, तुमच्या अडचणीमध्ये तुम्हाला साथ देईल, त्यालाच निवडून द्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Udapur.
जिल्हा परिषद निवडणुकीचा आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी उदापूरमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार स्नेहल पंडित मेमाने हे खऱ्या अर्थानं मतदारांच्या भेटी घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यानिमित्तानं उपस्थित सर्व माझे मायबाप जनता आणि खऱ्या अर्थानं 15 दिवस माझ्यासोबत असलेले सर्व कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता, मी प्रथमतः यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी या ठिकाणी 15 दिवस अहोरात्र प्रयत्न करून आमच्या समेत या ठिकाणी प्रचारासाठी आपण आलेला आहात आणि खूप मोठं सहकार्य आपण या ठिकाणी केलं. आज या ठिकाणी वाणीसाहेब आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मतदारसंघामध्ये फिरत असताना या ठिकाणी सुरुवातीला वाणीसाहेब मी एकटाच या ठिकाणी प्रचाराला निघालो, परंतु एकटा पडल्यामुळं खऱ्या अर्थाने एकटा निघालो, परंतु जसं जसं पुढे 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 जात चाललो, एक एक कार्यकर्ता खऱ्या अर्थाने मला जोडत जोडत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, माझे मित्र, सर्वसामान्य जनता ही खऱ्या अर्थानं माझ्या समिती या ठिकाणी येत गेली. मला या ठिकाणी दुःख या गोष्टीचं होतं की खऱ्या अर्थानं शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही महेंद्र शेठ असेल, मी असेल, एकत्र होतो, परंतु आदल्या रात्री खऱ्या अर्थानं जो दगाफटका झाला माझ्याभोवती आणि खऱ्या अर्थानं त्या मी थोडा खचलो आणि तिथून पुढं प्रचाराला सुरुवात केली. हे करत असताना मला या गोष्टीचा या ठिकाणी दुःख वाटतं की खऱ्या अर्थानं 14 वर्षे आम्ही एकत्र मोठ्या भावाप्रमाणे, तो माझा मोठा भाऊ, मी त्याचा छोटा भाऊ, या ठिकाणी अतिशय या ठिकाणी वातावरणामध्ये आम्ही मतदारसंघामध्ये फिरत होतो आणि जेव्हापासून या ठिकाणी आरक्षण आलं त्यापासून मतदारसंघामध्ये फिरत असताना या ठिकाणी लोकांमध्ये सांगत होतो की जिल्हा परिषद सदस्य हा कोण होणार आहे, तर या ठिकाणी स्नेहल मेमाने होणार आहे. वाणी साहेब, तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की अतिशय वेदना माझ्या मनामध्ये आहेत. या ठिकाणी आजही भावना माझ्या दाटून येतात, आजही माझं मन भरून येतंय. प्रचारामध्ये असताना खऱ्या अर्थानं सर्वसामान्य कार्यकर्ता माझ्या जात असताना माझ्या मनामध्ये दुःख असायचं, परंतु मी माझं दुःख कधी दाखवलं नाही. मी जर खचलो तर माझे कार्यकर्ते खचतील, माझ्या समेत असलेले माझे मित्र खचतील आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी प्रचारामध्ये होतो आणि या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की माझ्या भोवती जरी दगाफटका झाला असेल, जो दगाफटका झाला आहे तो खऱ्या अर्थाने अतिशय मनाला वेदना भेटणारा आहे. या ठिकाणी कशामुळं झाला तर या ठिकाणी मी एक गरीब कार्यकर्ता आहे आणि निवडणूक लढायची असेल तर या ठिकाणी पैसे लागतात, म्हणून या ठिकाणी माझ्याभोवती दगाफटका झाला. या ठिकाणी महेंद्र भाऊ जरी तिकडे गेले असतील, त्यांना माहीत होतं की तिकडचा उमेदवार हा पैशाने मोठा आहे आणि आपल्याला खऱ्या अर्थानं पैशाची कोणतीही अडचण येणार नाही.
परंतु मी माझ्या मायबाप जनतेला एक विनंती करू शकतो की आतापर्यंत तुम्ही खऱ्या अर्थानं माझ्याकडून कोणाची पैशाची अपेक्षा केली नाही आणि इथून पुढेही करणार नाही. खऱ्या अर्थानं आपण सर्वजण माझ्या पाठीमागे खंबीरपणे राहा आणि या ठिकाणी मी कधी 14 वर्षामध्ये कोणाकडून एक रुपयाची खऱ्या अर्थानं अपेक्षा केली नाही, कोणाकडूनही वाणी साहेब घेतलं नाही, कोणाला पीठ गिरण दिली, कोणाला ताडपत्री दिली, कोणाला अजूनही या योग घरकुल दिलं, परंतु कोणीही सांगावं की पंडित मेमाणेंनी कोणाकडून एक रुपया घेतला. म्हणून माझी मायबाप जनतेला एक विनंती आहे की आपण सर्वजण माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा. आणि या ठिकाणी मी सर्वांना एक नम्र विनंती करतो की येत्या 7 तारखेला आपण सर्वजण स्नेहल मेमाणे हिच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून कमळासमोरील बटन दाबून या ठिकाणी भरघोस मताने विजय करा. या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं आशाताईंचा मी एक कट्टर कार्यकर्ता आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मला सर्वांनी सांगितलं की काही झालं तरी तू आशाताईला सोडू नको. आणि मी तुम्हाला या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की खऱ्या अर्थाने ताईने आम्हाला मुलाप्रमाणे या ठिकाणी वागवलं आहे आणि जोपर्यंत ताई आहे तोपर्यंत आम्ही खऱ्या अर्थाने मी ताईला तरी सोडणार नाही, कारण आईला कधी मुलगा सोडत नसतो. कारण ताईने अतिशय जीवापाड प्रेम खऱ्या अर्थानं माझ्यावर केलेलं आहे. म्हणून मी एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. मी आत्तापर्यंत कधी ताईंशी गद्दारी केली नाही. ताईंनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या प्रामाणिकपणे आम्ही केल्या. मी एक मायबाप जनतेला विनंती करतो की मी एक ताईचा साधा सरळ सभ्य कार्यकर्ता आहे आणि या ठिकाणी पैशाने जरी गरीब असलो तरी मायबाप जनता ही श्रीमंताच्या पाठीमागे जाणार नाही, पैशावाल्याच्या पाठीमागे जाणार नाही, तर एक सर्वसामान्य गरीब कार्यकर्त्याला या ठिकाणी आणि स्नेहल मेमाणेला निवडून देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारतीय जनता पार्टीचा जय, जय श्रीराम, जय श्रीराम. ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशाताई मुदके तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय. गणेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
आणि साहेब 3 नंबरचं बटन आहे, योगायोगाने 3 नंबरची बारी होणार आहे आणि घाटाचा राजा म्हणून घोषित होणार आहे. कोणी किती यंत्रणा लावली आणि कोणी काही केलं तर ते येत्या 7 तारखेला मतदान हे कमळावर होणार आहे आणि 9 तारखेला लेण्याद्री पद्धत झाली पावनभूमी आहे.
येऊन येऊन येणार कोण?
कमळाशिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
कमळाशिवाय आहेच कोण?
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.